ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज महाशिवरात्री. आपणा सर्वांना महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज आपण महाशिवरात्री संबंधी काही माहिती पाहणार आहोत. महाशिवरात्री महाशिवरात्री म्हणजे शिवाची महान रात्र. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी या तिथीला हिंदू समाजात महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक चंद्र महिन्यातील चौदावा दिवस किंवा प्रतिपदेच्या आधीचा दिवस शिवरात्री म्हणून ओळखला जातो. वर्षभर येणाऱ्या बारा शिवरात्रीमध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला सर्वात अधिक आध्यात्मिक महत्त्व आहे. या रात्री पृथ्वीच्या गोलार्धाची स्थिती अशी असते की मनुष्यात नैसर्गिक ऊर्जेचा उद्रेक होतो. या दिवशी निसर्गच एखाद्या व्यक्तीला त्याच्या आध्यात्मिक शिखरावर ढकलत असतो. या उद्रेकाचा वापर करून घ्यायला रात्रभर सुरू असणारा उत्सव साजरा करायची पद्धत आहे. अध्यात्माच्या मार्गावर असणाऱ्या व्यक्तीसाठी महाशिवरात्र अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
प्राचीनता आणि महत्त्व. संस्कृत पुराणातील साहित्यापैकी अग्निपुराण, शिवपुराण, पद्मपुराण या ग्रंथामध्ये महाशिवरात्री व्रताचे महत्त्व सांगितलेले आहे. या दिवशी शिवाला बेलाची पाने वाहून पूजा करावी असे व्रताचे स्वरूप आहे. आणि बरं का, या दिवसाला जागरणाचे पण खूप महत्त्व आहे. असे म्हणतात की या दिवशी शंकर पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे महिला रात्री जागरण करून शंकराची वरात काढतात. हे दीड दिवसाचे व्रत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे व्रत समाप्त होते. त्या दिवशी महादेवाला एकशे आठ बेल वाहून शिवनामावलीचा उच्चार केला जातो. आख्यायिका एक. महाशिवरात्रीला भगवान शंकराने तांडव नृत्य केले अशी एक आख्यायिका प्रचलित आहे. आणि आख्यायिका दोन. एक पारधी होता. तो नित्य नेमाने जंगलात जाऊन शिकार करायचा आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. असाच एकदा तो जंगलात गेला असताना सावज नजरेच्या टप्प्यात यावे म्हणून तो एका झाडावर चढून बसला. त्याला माहीत नव्हते, पण ते झाड बेलाचे होते आणि खाली शिवलिंग होते. सावज स्पष्टपणे दिसावे म्हणून तो झाडाची पाने तोडून खाली टाकू लागला आणि ती पाने त्याच्या नकळत खालच्या शिवलिंगावर पडत गेली. रात्र पुढे पुढे सरकत गेली, परंतु सावज काही दिसत नव्हतं. आणि अचानक पहाटे पहाटे तिथे एक हरिण आले. त्याच्या लक्षात आले की हा झाडावरील शिकारी आपल्याला बाण मारणार आहे. हे कळताच हरिण म्हणाले, हो दादा, दादा मी माझ्या कुटुंबाला भेटून येते हो. असे सांगून हरिण निघून गेले. आणि काही वेळानंतर ते हरिण आपल्या सर्व कुटुंबासह त्या ठिकाणी आले. शिकारी त्यांच्याकडे पाहतच राहिला आणि अचानक सर्वजण एका आवाजात बोलू लागले, मला मारा, मला मारा, इतरांना सोडून द्या, मला मारा, इतरांना सोडून द्या, असा गलबला सुरू झाला. हे ऐकून आणि दृश्य पाहून शिकारी विचारात पडला आणि शेवटी विचार करून त्यांनी सर्वांना सोडून दिलं आणि एक मोठा निर्णय घेतला. तो म्हणजे असा की मी स्वतःही यापुढे शिकार करणार नाही असं त्यांनी ठरवलं. नेमकं यावेळी दूरवरून मंदिरातील घंटांचे आवाज येत होते, तर ओम नमः शिवाय ह्या मंत्राचे उच्चारण ऐकू येत होते. त्याच्या नकळत त्या दिवशी उपवास घडला, पूजा झाली आणि व्रतही पूर्ण झाले. त्यामुळे महादेव त्यांच्यावर प्रसन्न झाला. शिकारी आणि त्या सर्व कुटुंबावर महादेव प्रसन्न झाला. त्यांनी सर्वांचा उद्धार केला आणि हरिणीला मृग मृग नक्षत्र म्हणून तर पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवकाशात नेहमी करता स्थान दिले. हे व्याघ्र नक्षत्र आजही आकाशात दिसते असे मानतात. पूजा पद्धती. या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. पंचगव्याने शिवाला अभिषेक केला जातो. पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही. या अभिषेकानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगाला लेप देतात. लेप लावल्यानंतर धोतर आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. महाराष्ट्रात शिवलिंगावर चक्का थापण्याची प्रथा आहे. विदर्भात मात्र या दिवशी घोंगलाचे फूल शिवाला वाहण्याची परंपरा आहे. उपवास.
भक्त आणि भाविक हा उपवास करतात. काही भक्त मंडळी फक्त दूध व फळे याचा आहार घेतात. खीर, पंचामृत, दूध आणि दुधापासून केलेले पदार्थ नैवेद्यासाठी तयार करतात. काही प्रांतामध्ये भाविक दुधामध्ये भांग मिसळून त्याचे सेवन करतात. दुधामध्ये सुकामेवा वाटून घालतात आणि ते मसाला दूध पितात. याला थंडाई असे म्हणतात. भारताच्या विविध राज्यातील पद्धती. एक. दक्षिण भारत. दक्षिण भारतात आदल्या दिवशी एक भुक्त करतात. रात्री पवित्र जागेवर झोप घेतल्यानंतर नदीत स्नान करून शिवाचे दर्शन घेतात आणि त्याला कमळाचे फूल अर्पण करतात. तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. ऋग्वेदातील सुक्ते म्हणतात, तुळशीची पाने आणि पायस याचा नैवेद्य दाखवून यजुर्वेदाचे पठण करतात. बेलाची पाने आणि तीळ घातलेला भाताचा नैवेद्य करून सामवेदाचे पठण करतात. निळी कमळे वाहून व साध्या अन्नाचा नैवेद्य दाखवून अथर्ववेदाचे पठण करतात. दोन. काश्मीर. या काळात होणारी बर्फवृष्टी ही अत्यंत पवित्र मानली जाते. शंकराचार्य टेकडी मंदिरात दिवसभर भक्तांची दर्शनासाठी मोठी गर्दी झालेली असते. या दिवशी विशेष यात्रेचे आयोजन देखील करतात. पूजेची सामग्री, अक्रोड व कमळाची फुले विकणारी दुकाने या मंदिर परिसरात आहेत. तीन. ईशान्य भारत. आसाम राज्यातील शुक्रेश्वर मंदिर, उमानंद मंदिर या ठिकाणी यात्रेचे आयोजन केले जाते. इथेही भक्तांची दर्शनासाठी खूप गर्दी असते. चार. उत्तर प्रदेश. या राज्यातील वटेश्वर मंदिरात शिवरात्रीनिमित्त भाविक राजस्थान, मध्य प्रदेश येथून पाण्याची कावड घेऊन येतात आणि शिवाला त्या जलाने अभिषेक करतात. भगवान शिवाला भोळा शंकर, भोळासाम असे देखील म्हणतात. उपासना केल्यानंतर त्वरित प्रसन्न होणारा, इच्छित फळ देणारा हा महादेव आपल्या सर्वांचे कल्याण करो हीच त्याच्या चरणी प्रार्थना. आज आपण इथेच थांबणार आहोत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.